हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. काल मात्र थोडेसे कमेंटचे रिप्लाय राहिले, कारण संध्याकाळी आम्ही गेलेलो होतो बाहेर गॅदरिंगला. पुढे जाऊन मी थोडक्यात थोडकं आरू आणि आयुषीचं गॅदरिंग जे आहे ते शेअर केलेलं आहे. सकाळी बनवत होते मी घेवड्याच्या शेंगाची भाजी. आता ह्याला कोण काय म्हणतं, कोण काय म्हणतं, बऱ्याच जणांचे नाव वेगवेगळे आहेत. कोण घेवडा दुसऱ्याच भाजीला म्हणतं. आमच्याकडे या भाजीला बरेच जण त्याला वालाच्या शेंगा पण काहीतरी म्हणतात. हा घेवडा जो आहे तो गावी भरपूर मोठ्या प्रमाणात खाल्ला जातो, तो पण आवडीनं खाल्ला जातो. आपण मात्र आहे तो विकत आणणे, पाव किलो अर्धा किलो या हिशोबाने खाणे. पण त्यांचं जर जेवण बघायला गेलं तर जास्तीत जास्त घेवड्यावर असतं. म्हणजे गावच्या लोकांचं एखादा कुठं तरी वेल लावलेला असतो, त्याच्यावरतीच बरेच दिवस त्यांचं सकाळ संध्याकाळचं भागून जात. ही जी घेवड्याची भाजी आहे ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खूप चवीला लागते. काल मला जास्त काही व्हिडिओ शेअर करता आला नाही, अगदी थोडक्यात थोडक्यात, बाकीचं मग संध्याकाळचं आहे. अगं बाई ग, काय कुठलं गाणं आहे तुझं?
सिंधुतो.
काय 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 सिंधू तो.
सिंधुतो. हा.
आई चष्म्यातनं काय दिसते का बाळा?
दिसतंय की.
काय मला तर गॅरंटी कमी वाटत्या. बघू जरा काढ, मी घालून बघते जरा. अरे आयुष्य कुठं काय दिसतंय, सगळं काळच दिसायला लागलंय की.
मला दिसतंय की.
डान्स व्यवस्थित स्टेजवर जाताना काढून जा, चष्मा काढून हातात घेऊन मग स्टेजवर जा बरं का.
घालून जायला लागते.
घालून जायला लागते रे.
हा.
बाई ग, आत्यांना लुक दाखवूया आपण तुझं बर. लुंगी डान्स आहे काय सॉन्ग?
नाही.
मग
ते सिंधुतो.
कर बघू. छान आहे, छान छान करायचं काय? तुम्ही पुढे जावा, मी येते मागणं. अरे कुठे
ते आहे आवरा.
आवरायला लागलाय? बर बर. आत्यांना बोलवणार नाही गॅदरिंगला? बोलो.
हॅलो आत्या, या सगळ्या आम- आमच्या गॅदरिंग.
अगं सोनं किती छान बोलते ग. चल अरे कुठे बघूया, चल. शेरू कुठे गेला?
हाय.
आणि वीरू? वीरू
त्यांना पाडला.
चला खाऊ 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 खाऊ. हे बघा बाई ग, केवढं वज ग बाई पोराच्या डोक्यावर. आवडली काय पूर्ण?
नाही.
किती सुंदर दिसतंय. मिशी मिशी केली वय? कशाने केली? पेनानं का काजळनं? काजळ ना.
ते डायरेक्ट
आणि कानात कानात घातलं नाही? अशातलं अशातलं कानात नाही?
दिलं नाही.
बघू.
हे मोतीचं
दिलं नाही?
नाही.
हम्म. छान छान छान.
दुसरे
अजून पण आहे? किती किती घेतले तू? दोन मध्ये. आणि दाद्या
दादाला पण दोन.
मग तिथं डबल ड्रेस चेंज करायचं.
होय.
बर, आत्यांना बोलव सगळ्या. ये पुढं.
हा, त्यांना कसं आहे आमचा डान्स बघाय
हा हा, तुमचा डान्स बघायला या. ओके. होय का? ते नव्हे, दोन नाही ती गाणी ह्याची
हा, हे जी दोन आहे ते त्याची पण दोन आहे.
आणि त्याची. मग इथं पुन्हा ड्रेस चेंज. साधे आहेत काय ड्रेस?
पुन्हा पुन्हा साधे आहे ती. त्याचा आहे तो राजस्थानी ते डूल दिले नाही.
त्याला चा चाला ना. तेच मी म्हणते, कानात पाहिजे होती की.
ती काय म्हटली, असं ते रुमाल बांधलं हे बांधलंय ना, त्यामुळे झाकून जाते म्हटली, त्याचा काय उपयोग नाही.
हा, आणि ह्या लुंगीवाल्याला पण ते नाही, ह्या साईडनं ही ओपन काय लुंगी?
त्याला घ्यायला
आत मिशा उलट्या पाहिजे त्या.
हम्म मावळ्यांची मिशा उलट वर वरती असतात.
मिशा ह्या कशा येत्या? अशाच नाही, अशाच असतात ना? नाही,
काय माहित कशा असते ते आता.
असे असतात बघ.
वरती मिशी पाहिजे बाय.
अ, असे.
अरे देवा,
थांब. कशी? अशी पिळा मारलेली.
अ, आता ह्या हे खाली घेतले की नाही, हे असं वरती पाय.
हा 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 विचारून बघ ग, बघ. अगं ही काय पेन कशाने केलं?
हा हा अरे ते हा, मला वाटलं फाडलं.
नाही निघत, वॉटरप्रूफ आहे.
जाते की पाण्यानं.
पाण्याने जाते, आम्हाला माहिती आहे की.
काय आहे ते काजळ?
नाही म्हणजे आता
कमी करायचं.
आ
व्हिडिओ बघूनच
आयसू काढू नकोस, ते लूज करू नको. तिकडं काय घेतलंस तू?
अण्णा, छोटू दादा, अण्णा.
अण्णा
<laughs> अण्णा अण्णा.
अण्णा.
हा काय लुंगी घातल्याने वाटत नाही मग ते
आयसू तिकडे का घेतलंस तू?
अण्णा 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 अण्णा.
सेटअप करायला पाहिजे त्याला फुलांना.
हे बघ, ही जी मी ही अशी अशी अशी
साईडला पाहिजे.
असं सोड, चालते सोड.
पाहिजे. मग असू दे सर, असू दे.
गोंधळे नव्हे ने.
गोंधळी नाही आहेत, युगत मा मावळे ते
ए बाबा, मावळे आहे ती.
मावळे रे.
घेऊन येतो थांबा, ते वर
गोंधळी ते.
दीदी येणार का नाही
कुठं गाणं आहे ते?
आ दीदीला दीदी यायचे तुझ्या गॅदरिंग बघायला दीदी पाहिजे.
दीदी?
हा
मला एकदा
सांगितलं नाही
कधी सांगितलं?
कसं?
काय
काय म्हणून सांगितलं?
आमचं उद्या गॅदरिंग आहे.
हा दीदी नाही येणार काय माहित.
का?
कुठे घेऊन जा विरूला? घरात घेऊन जाऊ म्हणजे अजून हाय थोडं फाडू दे. तुझं पोरग तुलाच प्यारी, तुझ्यापाशीच राहू दे.
अगं मामी, त्याला लाल लाल काय लागलंय तोंडाला?
माझ्या पोराला तुमच्यापाशी सोपवून चालले मी.
ए, हे बघ. ए,
आर्यांचा लुक बघू, आर्यांचा.
ए, पुष्पराज झुकेगा नहीं साला.
हा काम कर, तीन पोरं पहिला सोडून ये. येणार आहे काय सागर?
हा येणार आहे तर कपडे बदल.
हॅलो, ए, पप्पा पप्पा आले ते.
शेरूला इंजेक्शन दिली,
आणि विल्याला दोन
इंजेक्शन दिली शेरूला.
ते म्हणजे त्या डॉक्टरांना विचारलं कुठलं पण.
दोन दिली आणि विराला दोन दिली. त्या दीदीनं काढल्या. ए,
अण्णा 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 अण्णा.
उलटी मिशी.
हे अण्णा बघा.
ग्रँडफादर बोलत येतच नाही.
अरे
उलट येतं ना?
या दीदीनं काढल्या.
उलट्या
हा, त्या दीदीनं काढल्या.
छान दिसत ना? ह्या अण्णाला दादागिरी करायला लागलाय बाबा. बघ.
ए, ही कधीपासून आंधळी झाली ग?
आंधळी जायते रे नालाय का?
कशाला चेक करायचं नसलं तरी मी हाय म्हणून सांगतात.
हा असं कुठं?
शिवानीला पाच सहा वर्ष पाठीमागे चष्मा लागला तर लावा म्हणून सांगितलं, आम्ही लावला नाही.
बर.
तो आता चेक करायला गेली, ऐकून घे.
नंबर वाढते रे.
हा हा
तुझ्या दुकानात तू गेलीस कुठल्याही मोठ्या दुकानात, मला चष्मा लागलाय बा, माझं डोकं दुखतं म्हणून ना, त्यांनी नाही म्हणून माघारी पाठवत नाहीत.
हा हा
हा तुम्हाला कमी ह्याचा लागलाय, मायनसमध्ये लागलाय, हा हजार रुपयाचा घ्या, पाचशे रुपयाचा घ्या म्हणते.
कर लागलाय
त्या लावायच्या नादात दुस ह्यांचा नंबर वाढतात. लावू नका, काय गरज नाही ह्यांना, ना काही फरक पडत नाही.
अस.
लाव नाही लावला तर लावू नका म्हणा.
अ, याला अभ्यासावर चष्मा लावून घेतलाय.
हा हा.
मला लांबचा काय दिसत नाही, घातल्यानंतर दिसते.
भास्कर.
आर्यन इकडे तिकडे जायचं नाही. हे एकच फुलायला लागले ना? अजून कुठं आहे?
हे एक फुल आलं, हे पण फुलायला लागलं.
हा
पांढरं दिसायला लागलं की लक्षात ठेवायचं.
फुलायला लागले वे.
हम्म.
हे उद्या उद्या मिळेल का नाही?
उद्या मिळते.
हा हे बघा इथं पण फुलायला लागलेले.
हे पण फुलायला लागले. हा, मग त्या ह्याचा खताचा परिणाम चांगला.
हा आनंद किती आहे चेहऱ्यावर.
मग अरे मा माणसाला आनंद का होतो माहिती आहे? त्यानं केलेल्या कष्टाला फळ जर मिळत असेल तर आनंद होतो, लक्षात ठेवा.
हा बर.
कारण ह्याला ते फुलं फुलत नव्हती, कळ्या गळून पडत होते की नाही, तेच मला लई वाईट वाटायचं.
हा हा वाईट वाटत होता.
मग कळी कळी की मला वाईट वाटायचं.
बर. अरे बाबा सागर ते एक तिकडे दे ना. तर पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ.
त्याच्यामुळे म्हणतेस होय?
मी आवरलेले आहे. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत.
केलं ना, मला पण बोलायचं.
सातला दहा मिनिटं कमी आहेत. त्या घड्याळाचं काय करताय करताय का नाही काय ते काढताय का नाही? सात मिनिटं ते आता महागारी आहे.
सात मिनिटं पुढे टाकलायचं ना.
किती वेळा ढकलायचं त्याला? वरचं बंद पडलंय.
कधी कधी टाकले?
वर वरचं बंद पडले, वरचं बदलायलाच पाहिजे.
मग वरचं बदलायचं, ते देणार नाही माझ्या, बदलायचं ते एवढं लगेच. अं, काय म्हणतात का त्याला, आग बबू लावू नका आणि गरीब नवरा आहे म्हणून तुमचा आवाज वाढवू नका.
आवाज. हम्म. गरीब नवरा कोण बघा गरीबाचं.
हा बघा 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 गरीबाचं तोंड बघा.
<laughs> बघा बघा. ओ इकडे की परवा कमेंट होती, तू मेकअप केलाय दादा का गोरे दिसतात. मी लय हसले त्या कमेंटला.
हा कॅमेरा काय करतो सांगतो तुम्हाला मी.
हा
थोडंफार कॅमेऱ्याचा पण फरक आहे आणि थोडा चेहरा पण उजळलेला आहे.
हा थोडा का कसला उजळलाय चेहरा, थोडा म्हणू नका.
गपस नजर लागल.
नाही खरंच दादाचे स्किन खूप उजळले आणि मी आता तुमच्या दादाच कॉपी करायला चालू केले.
गोरी नजरवाले तेरा मुकाला. हां,
दादा जे वापरतात ते मी वापरायला चालू केलं. जायचं गॅदरिंगला आर्यन गेलाय. ही काय ना नाही, ही अभ्यास करत बसणार आहे. ही जायचा अभ्यास ज आणि आरूचे नाही का
नाही तिची परीक्षा आल्या, आर्यनची पण आल्या, तर आर्यनला त्या परीक्षेचं काय घेणं देणं नाही,
जबरदस्ती करून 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 सकाळपासून कसा तरी बसवला होता. सॅटर्डे होता ना आलता, त्यामुळे दुपारी जरा बसवलेलं.
कारण ते कसं आहे ते.
ते रायटन पोस्ट मिळाल्या.
अच्छा,
मग त्यांना हा मग त्यांना सगळ्यांना जेवाय बोलवले.
कवा? आज?
ते येणार आहे का विचारायला. उद्या उद्या.
आज का उद्या? उद्या वय.
किती वाजता
किती वाजता बोलवले?
आपलं दहा साडे दहा पर्यंत आलं चालते.
कुठं
सकाळी.
आईला पो- पोरी परवडल्या की पोर.
काय काय खरंच पोरी परवडल्या. पोरांचं काय चालू आहे? काय आहे कुणाचं काय?
अगं त्याच्या मित्राच्या काहीतरी त्याला म्हणजे प्रमोशन मिळाले, त्यामुळे त्यांनी जेवण ठेवले मित्राच्या बाबाला.
हा मित्राच्या बाबाला. बर
त्यांनी जेवणाचा कार्यक्रम ठेवला आहे, तर उद्या साडे दहाला लावून द्या.
हा
जब वो हंसती है बारिश होती है छलक छलक.
मला बी जत्रेला येऊ द्या.
दैवत छत्रपती दैवत छत्रपती.
व्हिडिओ करायचा आहे. पाठीमागं दिसत नाही.
दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे.
చిన్నదో చిన్నదో రాములరి గుడికొచ్చే చిన్నదో చిన్నదే.
तुमच्या गगनीत वेळवालीला.
अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
आणि त्यानं विडा उचलला. नाव आहे त्याचा फजल खान, जिथं जाग नाव त्याचा फजल खान, जिथं जागा जणू सैतान. खाना बोलला छाती ठोकून, शिवबाला टारगतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे, खाना निघाला मोठ्या गुरमीत. पाना अंगी हत्तीचं बल, पानाला चा पानाला कापे चळचळ, वाटेत भिडेल तर चिरडील. खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग- पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मोठं बरं, काय लढवावा होणार. आणि हसत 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 कबूल केला, हा हा हा. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे ए प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खाना आला बेगुमान. नाही त्याला जाण शिवाच्या चक्रामतीची, नाही त्याला जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची जी रजी, करेल काही कल्पना युक्तीची जी रजी.
झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या. कनक प्रीत की सर पे ओढ कर घूमर घूमर.
शेवटला शेवटला आल्यानंतर म्हटलं चला आता जाऊया, खूप वेळ झालेला आहे, बाकीचं रुटीन पण होतं, थोडंफार जेवण वगैरे बनवायचं ते. आम्ही आलेलो होतो घरी. आणि आजचा व्हिडिओ जे काय मुलांचं शेअर केलेलं आहे हे मी स्कूलच्या परमिशननुसार, टीचरांच्या परमिशननुसारच मी शेअर केलेलं आहे. दुसरी गोष्ट, ज्यांना कोणाला नवीन ॲडमिशन घ्यायची असेल त्यांच्यासाठी खूप बेस्ट आहे, कारण आता आमची मुलं गोकुळ शिरगाववरून एवढ्या लांब येतात म्हणजे बेस्ट आहे. डिटेल्स मी एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.